उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजले एक, मनोहर निकमची लेक. नाव घेते नावाडी, शिवाजी निकमची दुहाडी. नाव घेते काची, संतोषी सागरची भाची. नाव घेते पावणी, पप्पू पवारची मेहुणी. नाव घेते लहीन, बालाजी निकमची बहीण. अशी नाव घेते शहाणी तर आनंदची राणी.
हा चला, नाही थांबा, तुमचे 27 सेकंड आहेत. हा चला स्टार्ट.
केड स्वामी झाले एड, कळवातनीचा माल इशी पुढं. स्वामी महाराज म्हणतात तिथं काय घ्यावं, पंढरीला जावं. पंढरीत काय घेण्याची मात, आडवा लागतो दामाई पान, दामाई पंता पुढं वाड उड, आडवं लागते तर खार वड. अशा बोलण्याचा किती मान, आडवी लागते मान, मानपशी बसावं, आडवं लागते तर इसावं, इसावं पशी गाळं मळ, आडवं लागते तर कासार मळ. बोलणं करते धुरात झाले जाते एकलासपुरात. एकलासपूरची हवा पाहावं, जनाबाईचा विचार घ्यावा, विष्णुपदाला जावं. विष्णुपदाची वाट नाही पाहिली, शेंडी नारळ चंद्रभागाला वाहिली. तिथून गेली थेट गीती कुंडलिकाची भेट, तिथून गेली थेट चढती दत्ताचा घाट. दत्ता घाटावर बोलण्या जुवा, उजव्या बाजूला तुकाराम बुवा. तुकाराम बुवाचा आंबार आडवा लागतो रोहिदाचा आंबार, रोहिदाचा आंबाराची आरती, उजव्या बाजूला तांबडा मारती. पेडभर पिलागी 5 रुपये टाकलं ताटात, गेली उद्योग घाटात. उतरली वाळू, साधू संतांची दिंडी खेळवली, परदेशने मिळवली. उभी राहिली बारीला, चिंता पडली हरीला, सहज केला हात गेली आडूच्या आत. सहज गेली मोकळी, आडवी आली साखळी, सहज गेली बाहेरी, रुक्मिणीमध्ये राहिली. राय केली निवाडी, रुक्मिणीच्या आवडी, तुळशीच्या पानावर झोपला हरी, कान्होपात्राच्या दारी बसलाय बळीराम बुवा शेजारी. तिथून गेली स्वारी गोकुळ नगराला, तिथं किती पेला, पेलाला करते खून रामाचा भाऊ लक्ष्मण, लक्ष्मणाची छाया किती पाहिलाय सांगलीचा गणपती. सांगलीच्या गणपतीची वाकडी तोंड, सुखदेव पाहत नाही बायका तोंड. सुखदेव गेला डोंगरात गेला, ज्योतिबा गुलाल लेला. ज्योतिबाचं गुपित देणं जत द्यायला जातं मोटर वन. जताचा राजा उठला, किस पेटला, कुणी पाहिला हनुरचा बिरोबा राहिला. हनुरचा बिरोबा जातीनं वाणी, माळिकराय म्हणते विजापूर माऊलीचं पाणी.
या उखाणा घ्या, या या या.
म्हातारकीचा गोल गुंप लय जात. गोल गुंप कुणी चढवली, चढवणाराचं बी पत्ता बुडवलं. आखाडाचं सुटलं वारं, तुळजापूरच्या अंबाबाईचं सतपण खरं. आंघोळ केली गाय, आंघोळ केली गाय मुखी. तिथून गेली स्वारी सोलापुरी, तिथे किती वान रूपभवानीचा पहिला मान. तळ्यातल्या सिद्धेश्वरचा दोरे थांब, तिथनं बार्शी किती लांब. बार्शीचा भगवान बुवा पाहिला, तुळस राहिली, तुळशी तीर्थ पाहिली, मच्छिंद्र गोरनाथ राहिली. तिथून गेली स्वारी पुण्यावरी, पुण्याची पार्वती पाती नाशिकला जाते. नाशिकचा भगत मोठा मुंगीवानी कावड चढी, कावड काढ्या दाट, शंभूदेवाची नार आयोबाईंना तुडवाटी. चांगदेवाला भेटीसाठी चांगदेवाचा करा, जेजुरीचा खंडोबा धरा. जेजुरीच्या खंडोबाची सोन्याची साखळी, मम्माची मम्मादेवी मोकळी. शंभूदेव बोलला, गुपितलिंग खोलला, गुपितलिंगाचा गुण करा, नागजाचा खून करा. नागजाचा करा तुटला, महादेव भेटला. महादेव मोहरावाती मुठीनं मेवा. मधुकरचं नाव घेते, संपूर्ण नाव लक्षात ठेवा.
अगो बाई, 3 मिनिट, 3 मिनिट गेल्या तसं आली. 3 मिनिट ताई, एवढ्यात माझं लग्न झालं असतं, पोरग झालं असतं, त्याचं पोरग्याचं बारसं झालं असतं, तिची सून आली असती, म्यावर गेली असती. होय, 3 मिनिट. ताईंसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. ताई, नंतर घेऊन गिफ्ट घेऊन जावा. Thank you thank you. हां हां, घ्या.
झाड झुंबराचं फुल उमराचं, पोळी गावाची बहीण भावाची, सून कोणाची भरताराची. भरतार गेले पाटलाच्या आळी, पाटील म्हणतो नाव घ्या. नाव फुट फुकट आधी फुकटा दुकट, सोडा रांगोळी दाट, बसा घेते चंदनाचा पाट. पाटासारखं रूप, रूपासारखं तूप, तुपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा. चंद्रभागेच्या काठी हरिमेनकीच खडा, धनाला वरती जोडो, विठ्ठलाला वाटते पेढा, महादेवाला वाटते बेलाचं पान, बाळासाहेब आहेत रत्नाची खान.
ती ताईच विनर आहे, पण यांना उखाणे घेऊ दे. तुम्ही असं का बघताय? <laughs> छोटं चालते की छोटं छोटं घ्यायचं. हां हां, छोटं छोटं, मी पण छोटं छोटं घेते. बशीवर बशी, बशीवर बशी, मला सोडून बाकी सगळ्या. अरे मी इकडं तोंड, कॅमेरामॅन इधर आओ, इधर आओ, ये उधर देख रहे हैं.
गाव खेड कळवत मालीशी पुढं स्वामी झालं येडं. स्वामी म्हणते इथं काय पाहावं, पंढरीला जावं, पंढरी काय
तेच घेणार आहे, मग नको. हां हां, आत दुसरं आहे वय.
आतमध्ये दुसरं
अच्छा, बाहेर वेगळं आहे, आत वेगळं आहे. हा.
स्वामी म्हणते इथं काय पाहावं, पंढरीला जावं, पंढरी काय मात माता साधू संत आडवा लागतो दामाज पण दामाज पंताच काय घ्यावं, आडवा लागतो महादेवाचा, महादेवाचा वाडावडा आडवा लागतो खारावडा, खाऱ्यावड्याच घ्यावं कान आडवी लागती मान. बोलणं केलं जोरात गेली एकलासपुरात, एकलासपुरात खाली तुम्ही बसावा आडवा लागतो इसावा, इसाव्याचा माळा गळा आडवा लागतो कासार माळा. बोलणं केलं जोरात गेली गोपाळपुरात, गोपाळपुरी जाती जनाबाईचा विचार घेती कृष्ण पूजेला जाती, कृष्ण पूजेची वाट नाही पाहिली, शेंडीचं नारळ चंद्रभागाला वाहिली, तथून गेली थेट पुंडलिक देवाची किती भेट, तथून गेली जड आडवा लागला पन्हाळगड, पन्हाळगड चिंगळी केली आरती पाहिली शिवाजी महाराजांची मूर्ती, तथून गेली थाट चढती दत्ताचा घाट, सज गेली पेटत बंकट स्वामीचा मठ वाटत, तथा बसला बोलणार जुवा, उजव्या बाजूला ज्ञानबा तुकाराम बुवा, ज्ञानबा तुकाराम बुवाचा आंबार, उजव्या बाजूला रोहिदाचा आंबार, तथा नामचे गोरा कुंभार, गोरा कुंभाराची आरती, उजव्या बाजूला तांबडा मारुती. तथून निघाली स्वारी बळीराम शेजारी कानू पात्राच्या दारी, हरी झोपला तुळशीच्या पानावरी, चांगदेवाले भेटीसाठी गिरजाला रायवणारला चुडवाटी. तथनं निघाली स्वारी गेली पंढरपुरी, पंढरपुरी पाहिली रुक्मिणा राहिली, नाही केली निवड रुक्मिणीची मला आवड, आवडीला घेती पेला, पेल्याला करती खूण, रामसंगे लक्ष्मण, रामसंगे लक्ष्मण, लक्ष्मण घेतो वाण, रूपाभवानीचा पहिला मान, मान पहिला तळ्यातल्या सिद्धेश्वर राहिला, तळ्यातल्या सिद्धेश्वरची वाकडी सोंड, सुखदेव पाहत नाही बायकोचं तोंड, सुखदेव बेला डोंगरात गेला, ज्योतिबा गुलाल लेला, ज्योतिबाला गुपित देणं, याला मला येतं मोटरत बोणं. जताचा राजा उठला, याला माझा किच पेटला, किच कुणी पाहिला, होनोरचा बिरुबा राहिला.
होनोरच्या बिरुबाई जातीन वाणी पितू इजापूर बावडीचं पाणी. इजापूर बावडीला माझ्या 60 गोळ्या घुमटाचा थाट. गोळ्या घुमट कोणी चढवला, बांधणाराचा बेपत्त्या बुडवला, आखाडा सुटलं वारं, अंबिकीचं सत्व खरं. अंबिकीला जाती गाय मोकला आंघोळ करते, कल्लोळाला कार देती, कल्लोळा तीन देवा आडलं, 33 फूट देवा जोत चढलं, श्री भगवंताचं दर्शन घडलं. दर्शनाच्या पडली आरी, ततून गेल्या विठ्ठल घरी, तत बोललं दत्त हरी, दत्त हरीची गीती वाटी गेली संतोष माता दर्शनासाठी. दर्शन घेऊन आटली सोलापुरी कोळशाची भट्टी पेटली, सीतारामचं दर्शन घेतली. दर्शनाला लागलं लळव लव अंकुश बाळ, लव अंकुश बाळाची घेतली भेट, धरली मंगळवेढा ते गाणगापूर गाडी थेट. गाणगापूरची जत्रा झाली बरी, सती अनुसया खरी. खरीला लागला लळ लव, खरीला लागला लळ ब्रह्मा विष्णू महेश उत्पन्न झाली बाळ. विष्णूचा वडा आटला, महेश संगम गाठला, वाघाचा वाखाडा सुटला, विष्णू एका डांगत गाठला. डांगच पडली कार, नावाची आवड मला फार. तुकाराम भोसल्याचं नाव गेला, जन्मना येणार वारंवार.
अगं बाई, 2 मिनिट 20 सेकंड. सर, त्यांना एक कॉईन द्या हो. ताई, ते ग्रीन कलरचं एक कॉईन घ्या. दोनच आपण देणार आहे. हा, चला.
तिथून कार आणती त्याला घुंगरू बारा, पान खाती करा करा घाण येतो जरा जरा काढती पदर घालती वारा. तिकून आले एक बारी त्यानं दिली सुपारी, सुपार किती वांग्याला हंडा आणती पाण्याला, पाणी आणती गंगाचं वाडा बांधती भिंगाचं खोल्या खोल्या 60 खोल्या. मधल्या खोलीत पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजले एक, संजयचं नाव घेते गवळी यांची लेक.
सगळ्यांच्या उखाण्यात पलंग असतेच, गादी असतेच आणि उशी पण असते. हा, मी आता तुम्हाला कसं बघणार?
200 पान हातरलं, 100 पान कातरलं, बबनरावांचं नाव घेताना नानासारी अवतारलं. समर्थाच्या दासाला खून हाय कुंकाची, बबनरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
एकच घ्यायचंय बबनराव, एकच आहे ना हो? उखाणा पण एकच घ्यायचंय.
आतरवाळी पतरवाळी पतरवाळी भात, भातावर तूप, तुपासारखा जोडा, बसा घेतला घोडा, घोड्यावर टाकले जीन, करा पंढरीचे येईन येईन काय फुकट काढा पुण्याचं तिकीट. तिकिटाला पडतात 1000 रुपये. तिथं घेतलं करडं, करड्याच केलं भरडं, भरड्याच केलं तेल, तेलाचे केलं तेलक्या, तेलक्यावर नकुल्याचा भात. नाव घेते आत दत्तात्रय पाटलाची नात, नाव घेते गहीन अनिल पाटलाची बहीण, नाव घेते नवाडी विश्वास पाटलाची धुवाडी, नाव घेते काची कल्याण पाटलाची कल्याण पवाराची भाची, नाव घेते अवजय गणपत गवळ्याची भाऊजाई, बबनरावाचं नाव घेते आनंद तुम्हाला. छोटी घेऊ किती का आले नाहीत पण आले नाहीत आले ना.
बबनराव नमस्कार सांगा मग. हा, नाही झालं. बाय ताई, ताई बाय. माझ्यासाठी घेणार आहे हो, जावा तिकडे थांबा. हा.
राम बसले राज्यावर, सीता बसले अंकावर, बबनरावांचं खून बबनरावांचं तेज माझ्या कपाळाच्या कुंकावर, मेघाच मैत्रिणीसाठी.
Wow, thank you.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास. बबनरावाचं नाव घेते मेघा मॅडम करता खास.
You Megha नाही, मोनिका. मोनिका आहे. माझं बारसं घातलं. ते जाऊ दे, इकडे या. तुमच्या घरी कोण कोण आहे?
आमच्या घरी आम्ही दोघांनी मुलं दोन आहेत, सुना आहे त्या नातू आहेत.
मुलांचं लग्न झालंय?
झाले, दोघांचं पण झालंय.
माझा काही चान्स नाही?
हा,
दोघांचं झालंय?
झालंय दोघांचं.
पुढच्या जन्मी बघू.
नाही, आता या पाहुणे म्हणून.
ठीक आहे, thank you. हां चला ताई, उखाणा घ्या. हा छोटंसंच घ्या, छोटंसं. ते होलसेल घेत होते, तुम्ही रिटेल घ्या.
आताच्या कलीमध्ये बादलीला म्हणतात बकेट, नानासाहेबांच्या नावाला 500 रुपये तिकीट.
हां ठीक आहे, thank you. हां.
सपना माझं नाव, तळसंगी माझं गाव. गावात होती माडी, माडीवर नेसली साडी, साडीला लावला चाप, नितीन माझा बाप. पदर घेते पुरता, निलेश माझा चुलता. घागर घातली पालती, अश्विनी माझी चुलती. परातीत ओतले गहू, गणेश माझा भाऊ. त्याच्या हाती मेणबत्ती, यशवंतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
Thank you ताई, अभिनंदन. सर्व ताईंसाठी जोरदार.